उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपण सर्वच उन्हाळ्याचे पदार्थ बनवतो, पण कुरडई असा एक प्रकार आहे की शक्यतो तो सर्वांनाच असा जमत नाही. पण आज मीही कुरडई बनवायला शिकले आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. बघा किती मस्त अशी कुरडई तयार झालेली आहे. बघा, सर्वात आधी हे सहा किलो गहू घेतले आहेत. त्याला स्वच्छ धुवून असं पाण्यात ठेवायचे आहे. दोन ते तीन दिवस ही प्रोसेस आपल्याला कंटिन्यू करायची आहे. आता बघा, भरपूर गव्हाच्या अर्ध्यापेक्षाही वर असं पाणी टाकून हे मी गहू भिजत ठेवले आहे. दुसऱ्या दिवशी बघा असं याचा खूप असा वास एकदम येतो, तर याला आपण परत स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून परत भिजत ठेवायचे आहे. तिसऱ्या दिवशीही तीच प्रोसेस सेम करायची आहे. त्यानंतर परत सगळे गहू स्वच्छ धुवून घेऊन बघा, हे आहे तिसऱ्या दिवशी संध्याकाळी गहू धुवून घेतलेले आहे आणि ह्या मशीनमध्ये टाकून याचा चीक काढायचा आहे. बघा, शेजारच्या काकूंनी मला चीक कसा बनवायचा आणि कुरडई कशी बनवायची हे सर्व शिकवले आहे. चीक अशा पद्धतीने निघत होता आणि मुलांनाही हे बघायला खूप आवडत होतं. मग थोडंसं मीही बनवायला शिकले. बघा, ही मशीन आणि याच्यामधून हा जो चीक निघत होता, अमायरालाही बघायला खूप आवडत होतं हे काय चाललं आहे, आणि माझ्यासाठी हा सर्व प्रोसेस नवीन होती. अशा पद्धतीने हा चीक निघाला होता. पूर्णपणे आम्ही हे चीक काढून घेतल्यानंतर याला दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलं आहे. म्हणजे एका पाण्यातून दुसऱ्या पाण्यात असं काढून घेतलेलं आहे. बघा, मलाही ही प्रोसेस शिकायची होती म्हणून काकूंनी मला खूप मदत केली होती आणि त्यांनी मला एक एक पद्धत हळूहळू सर्व अशी शिकवली होती. आणि चीक काढून झाल्यानंतर त्यांनीच मला हे धुवून असं दाखवलं होतं. बघा, खूप त्यांनी एकदम स्टेप बाय स्टेप मला सर्व शिकवलं होतं. बघा, आणि आता हा चीक जो आहे तो असा पाण्यामधून पिळून काढत आहे. बघा, हा मी पूर्ण व्हिडिओ शूट केलेला आहे. काकूंनी मला खूप मदत केली होती आणि सर्व गोष्टी व्यवस्थित अशा शिकवल्या होत्या. आता हे जे आपण ज्याच्यात गहू भिजत टाकले होते त्यालाच एक कापड बांधून आता हे जे पाणी चिकाचं निघालं आहे ते मी यातून गाळून घेणार आहे. सर्वात आधी चाळणीत घालून गाळायचं आहे. त्यानंतर जे कापडावर पाणी आहे ते हळूहळू अशा पद्धतीने गाळून घेतलेलं आहे. आणि हा चीक जो आहे आपल्याला रात्रभर असा तसाच ठेवायचा आहे, त्याची जागा हलवायची नाही आहे. या प्रोसेसमध्ये आपल्याला फक्त एक असं करायचं आहे की गहू जो आहे चांगला धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यात अजिबात वास येत नाही. आता आम्ही ह्या ज्या कुरड्या बनवल्या होत्या, हा जो चीक बनवत होतो त्यामध्ये थोडाही कुठल्याही प्रकारचा असा वास येत नव्हता. म्हणून तुम्ही जेव्हा गहू भिजत घालणार आहे तेव्हा चार ते पाच पाण्याने जेव्हा आपण पाणी चेंज करणार आहे तेव्हा धुवून घ्यायचं आहे. आता बघा, हा जो चीक राहिला होता तो आम्ही परत एकदा पाण्यामधून तो काढून घेतलेला आहे. छान असा चीक निघाल्यानंतर तो असाच रात्रभर ठेवला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी घराच्या बाहेर चूल करून हे जे चिकाचं वरचं जे पाणी आहे ते काढून घेतलं होतं. आता हळूहळू व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने तुम्ही असं हे पाणी काढून ठेवा. खाली जो उरला आहे तो पूर्णपणे आपला चीक तयार झालेला आहे. यामध्ये एकही गाठ होणार नाही याची काळजी घ्यायची आहे, म्हणून तो एकत्रितपणे असा मिक्स करून घ्यायचा आहे. बघा किती आता हा सहा किलोचा आहे. मग थोडाच आम्ही आधी ट्राय केला होता, त्यांनी मला पूर्ण प्रोसेस शिकवली. बघा छान असा हा चीक आता रेडी झालेला आहे. पाणी गरम करायला ठेवलं होतं, थोडंसं लागेल तसं आम्ही एक्स्ट्रा पाणी झालेलं काढून घेतलं आहे. त्यामध्ये मीठ चवीनुसार घालायचं आहे. आता कुरडईचा चीक म्हटल्यावर थोडंसं असं मीठ जास्तच ठेवायचं आहे. आणि हे जे आपण चीक काढून घेतलेलं आहे बघा, यामध्ये एकही गुठळी होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि तो गरम पाण्यात हा चीक टाकून अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. बघा किती छान एकदम घट्टसर आणि पांढरा शुभ्र असा चीक रेडी झालेला आहे. आणि त्याला दोन मिनटं असं झाकून ठेवलं आहे. मग तो पूर्ण शिजल्यानंतर परत एकदा मिक्स करून घेतला आहे. पूर्ण प्रोसेस यांनी मला खूप छान अशी शिकवली. आता आपल्याकडे हे नाही आहे तर आपण गॅसवरही करू शकतो. चीक बघा किती छान झालेला आहे. आता हा सोऱ्यामध्ये भरून घ्यायचा आहे आणि गरम गरम असा टाकून द्यायचा आहे. बघा किती छान अशी कुरडई तयार झालेली आहे. दोन ते तीन दिवस याला वाळत ठेवायचे आहे आणि वाळून झाल्यानंतर आपल्या या दीडशे कुरडया रेडी झालेल्या आहेत. बघा मस्त अशा कडक उन्हात वाळून घेतलेल्या आहेत. आता आपण याला तळून घेऊया.
बघा, छान अशी कुरडई तयार झालेली आहे आणि कडक तेल गरम करून घेतलं आहे आणि यामध्ये कुरडई अशी मस्त अशी फुलून आलेली आहे. तर एकदम पांढरी शुभ्र अशी कुरडई रेडी झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून मला नक्की सांगा आणि फुल रेसिपी व्हिडिओ एकदम डिटेलमध्ये हा मी अपलोड केलेला आहे, तुम्हीही नक्की ट्राय करा. आणि अजून काही वेगळी प्रोसेस असेल तर तीही मला कमेंट करून सांगा. पण या पद्धतीने केल्यानंतर खूप छान अशा या कुरडया तयार झालेल्या आहेत. मला तर खूप अशी कुरडई ही आवडलेली आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि अमायराज किचनला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.